एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
सध्या केंद्रीय अर्थसंकल्पाचं काम दोन हजार चोवीस आणि पंचवीसचं दिल्लीमध्ये सुरू आहे. आता या अधिवेशनामध्ये अहिल्यानगरचे खासदार श्री निलेश लंके यांनी पुन्हा एकदा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि तो आहे केंद्रीय जलजीवन जी योजना आहे, जलजीवन मिशन पाण्यासाठीचं, त्याबद्दल होता. आज एकोणीस मार्च रोजी खासदार निलेश लंके यांनी पुन्हा एकदा हा गंभीर प्रश्न लोकसभेत सादर केलेला आहे. आता त्याबाबत त्यांनी जी माहिती दिली लोकसभेमध्ये ती अत्यंत धक्कादायक आहे मित्रांनो. आणि या सरकारमध्ये किंवा मागच्या सरकारमध्ये किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पाणी प्रश्नाहून झालेला आहे. गावागावामध्ये जलजीवनचं जी कामं सुरू आहेत मित्रांनो, त्यामध्ये हा भ्रष्टाचार थोडा थेटका नव्हे तर पंधरा ते वीस हजार कोटीचा भ्रष्टाचार या महाराष्ट्रात होत आहे. आता आपण खासदार निलेश निलेश लंके यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो फक्त अहिल्यानगर दक्षिण जो जिल्हा आहे त्या मतदारसंघ त्यांचा त्याविषयीचा उपस्थित केला आहे. तर त्याविषयी त्यांनी बोलताना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ते जे बोलत होते लोकसभेमध्ये त्यांनी पुन्हा एकदा जलजीवनचा जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याबद्दल त्यांनी जल जलशक्ती मंत्री श्री सी आर पाटील जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनासुद्धा याबाबत निवेदन दिलेलं आहे. आणि जलजीवन मिशन यन ज्या योजना आहे अंतर्गत त्यामधील हा भ्रष्टाचार त्यांनी उघड केलेला आहे. आणि विशेष करून अहिल्यानगर हा जो दक्षिण मतदारसंघ आहे या ठिकाणी आठशे तीस तीस गावांना या मशीन अंतर्गत मिशन अंतर्गत निधी प्राप्त झालेला आहे. पंतप्रधानांचं हे जलजीवन मिशन हे खूप आवडीचं आणि त्यांना खूप म्हणजे लोकांसाठी देखील खूप गरजेचं होतं, कारण पाण्याचं खूप उन्हाळा विशेष करून पाणी लोकांना मिळत नाही. मग त्या योजनेमध्ये साठ टक्के निधी हा केंद्र सरकार देतं आणि चाळीस टक्के निधी हे राज्य सरकार देतं. आणि त्यामध्ये असं अपेक्षित आहे की प्रति व्यक्ती, गावामधील प्रति व्यक्तीला पंचावन्न लिटर पाणी मिळावं एका व्यक्तीला. आणि मग त्यामध्ये काही जनावरं असतील, काही शेळ्या असतील, काही बकऱ्या असतील, बैलगाय, या सर्वांच्यासाठी या पाण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि या आठशे तीस योजना मंजूर झालेल्या आहेत आणि आठशे सत्तावन्न योजना अजून काहीतरी बाकी आहेत. परंतु आठशे तीसपैकी दोनशे दहा योजनांचं काम म्हणजे दोनशे दहा गावांमध्ये या योजना पूर्ण होऊन लोकांना व्यवस्थित पाणी मिळते असं कागदोपत्री दाखवण्यात आलेलं आहे. आणि प्रत्यक्षात मात्र पन्नास टक्के देखील काम झालेलं नाही आणि अशा प्रकारे हा घोटाळा झालेला आहे. आणि यासाठी तेराशे अडतीस कोटी रुपये या आठशे तीस गावांना मंजूर आहेत आणि उर्वरित जे गावं त्यामध्ये येतात त्यांच्यासाठी काहीतरी बाराशे तेराशे कोटी अजून निधी मंजूर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ साडेतीन ते चार हजार कोटी या जलजीवन योजनेअंतर्गत मंजूर म्हणजे खर्च होणार आहे.
आता <clears throat> यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे तो कसा झालेला आहे मित्रांनो, हे जे कामं आहेत ते चाळीस टक्के वीस टक्के देखील झाले नाही, परंतु त्यांचं बिल मात्र बरंचसं अदा करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जे काही ठेकेदार अपात्र आहे, ज्यांनी यापूर्वी कामं म्हणजे नीट केलेली नाही, त्यांना देखील या योजनेमध्ये कामं दिलेली आहेत आणि त्या ठिकाणी वीस टक्के काम झालेलं आहे, पण पन्नास टक्के कामाचे पैसे अदा करण्यात आलेले आहेत. आता त्यामध्ये अनेक माहिती आहे, म्हणजे जे टेंडर आपण भरतो त्यामध्ये त्याचा असं नमूद आहे की ही जी पाईपलाईन गावात ज्या पाण्याचं ज्या ठिकाणाहून पाणी येतं ते गावात येईपर्यंत कमीत कमी तीन फूट जमिनीत खोल गेलेली पाहिजे. परंतु या कॉन्ट्रॅक्टदारांनी काही काही ठिकाणी एक अर्धा फुटावरच या ठिकाणी हे पाईप गाडलेले आहेत. ते देखील निकृष्ट दर्जाचे पाईप आहेत, ते जास्त दिवस टिकणारे नाहीत आणि अशा प्रकारे ही कामं झालेली आहेत. आणि या कामांसाठी त्या ठिकाणी ज्या टाक्या बांधण्यात आलेल्या आहेत त्या कमीत कमी एक लाख लिटरच्या हव्यात, परंतु त्या टाक्या पन्नास ते साठ हजार लिटरच्या त्या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. त्यामुळं त्यांनी आज लोकसभेमध्ये या कामांची त्या जलजीवन जे मंत्रालय त्यामार्फत चौकशी व्हावी आणि जे अधिकारी किंवा जे संबंधित जे कोणी आहेत, मग त्यात गावाचे कोणी आका असतील, मग त्यावर कोणी अधिकारी असतील, ज्यांनी बिलं अदा केलेली आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, त्यांना नोकरीतून निलंबित करण्यात यावं आणि या सर्वांवरती गुन्हे दाखल होऊन ते पैसे त्यांच्याकडून पुन्हा घेण्यात यावे, अशा प्रकारची ही साधारण मागणी आहे. मित्रांनो, या अगोदर देखील आम्ही भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन या संघटनेतर्फे अनेक आंदोलनं केली, परंतु हे जे सरकार आहे मित्रांनो, केंद्र सरकार, असं आम्हाला आता वाटायला लागलं की यांना भ्रष्टाचार हा शिष्टाचार करायचा आहे आणि हे जे सरकार आता बहुमतात आले यांना त्या ठिकाणी कोणताही कोणी भ्रष्टाचार करो त्यांना कोणी विचारावं विचारू नये असं त्यांचं मनोबल दिसतंय. कारण केंद्र सरकारचे जे आता आम्ही केंद्रीय सतर्कता आयोग वगैरे आहेत, तर भ्रष्टाचार विरुद्ध ज्या संघटना होता त्यांना त्यांनी सरळ सांगितलेले की भ्रष्टाचार हे नाव वापरायचं नाही. दुसरीकडे आपण धर्मादाय ट्रस्टमध्ये जा, त्या ठिकाणी दिली भ्रष्टाचार हे नाव या नावाची किंवा महाराष्ट्र असेल भारत या नावाला आता परमिशन दिलं जात नाही. म्हणजे यांचं असं मत आहे, म्हणजे ते आपण म्हण आहे ना, मांजर दूध पिते डोळं झाकून, त्याला वाटतं जगाला काहीच दिसत नाही. तेव्हा सरकारने अशा प्रकारे भ्रष्टाचार नावाला विरोध करा, कशालाही विरोध करा, परंतु आम्ही याबाबत आवाज उठवणारच आहोत. आणि त्यामुळं आमची जी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटना होती ती आम्ही तूर्त बंद केलेली आहे, कारण सरकारचं त्याला ऑब्जेक्शन आलेलं आहे. धर्मादाय आयुक्त त्याविषयी त्या नावाला परवानगी देत नाही. मग त्यासाठी आम्ही अन्याय व लाच विरोधी समिती आंदोलन नावाला देखील अशाच प्रकारे धर्मादाय आयुक्त किंवा इतर हे लोक अशा प्रकारे आडकाठी करतात. मग यापुढे भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन ऐवजी अन्याय व लाच विरो विरोधी समिती या नावे आम्ही यापुढची जी आंदोलनं होतील, भ्रष्टाचाराबाबत जो जो आम्हाला आवाज उठवायचा आहे तो आता या अन्याय व लाच विरोधी समितीतर्फे उठवला जाईल आणि त्यामुळं आता ह्या या नावे आम्ही आंदोलन आता हाती घेत आहोत. आपण पाहिलं सेनापती बापट, गोरेश्वर या पतसंस्थांमध्ये कशा प्रकारे घोटाळे झाले, कशा प्रकारे गिऱ्हाईकांना अक्षरशः ठेवीवर आपल्या पाणी सोडायची वेळ आलेली आहे. पण ठेवीदार हे एक संघ नसल्यामुळे या हे जे भ्रष्टाचार करते यांचं फावलेलं आहे. शासकीय अधिकारी विकले गेलेले आहेत आणि मग लढा द्यायचा नेमका कोणी हा विषय यापुढे येतो आहे. त्याचप्रमाणे इतर आपण जे आंदोलनं केली मित्रांनो पाहिलेलं आहे, आपणास अवगत असतील. परंतु यापुढे आम्ही देखील हा जो घोटाळा झालेला आहे मित्रांनो, या गा ग्रामस्थांना किंवा गावकऱ्यांना जे पाणी देण्यात येणार आहे ते पूर्वीच जसं भेटत होतं तसंच पाणी आजही मिळत आहे. पाच पाच सहा सहा आठ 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 दिवस पाणी येत नाही. वाड्यांवस्त्यांवरती पाण्याचे आराखडे झालेत, पाईप गेलेत, पण वाड्यांवस्त्यांवरती आजही पाणी जात नाही. त्याचप्रमाणे जनावरांना देखील पाण्याची व्यवस्था या जलजीवन मिशनमध्ये करण्यात आली. तर किती जनावरांना आता हे पाणी दिले जातं हे आता गावकऱ्यांनी ठरवावं. आता विषय असा येतो, मी नेहमी सांगतो, शिवाजी महाराज जन्माला यावेत पण दुसऱ्याच्या घरात. आपण या राज्यकर्त्यांशी, आपण या सत्ताधाऱ्यांशी वाईटपणा का घ्यायचा? आणि यामुळं हे बोके आहेत, हे जे आता गावागावात आता निर्माण झालेले आहेत, हे हा पैसा खात आहेत. ते कॉन्ट्रॅक्टर असतात, ते देखील त्यांचेच बगलबच्चे असतात आणि मग त्याच्या शासकीय अधिकारी त्या संबंधातील जिल्हा परिषद असतो, पंचायत समिती असतो, हे सगळे आपापला हिस्सा वाटून घेतात आणि दोन कोटीचं काम वीस लाखात होतं आणि बाकीचे दीड कोटी रुपये जवळजवळ हे आपसात वाटून घेतात. आणि आम्हाला असं देखील समजलंय की जल महाराष्ट्रामधील जे मंत्री या संबंधित असतात हे अर्धा अर्धा टक्का तर हेच मागवतात, म्हणजे दोन कोटी एक कोटी रुपये तर हेच खातात असं एक निदर्शनास आलेलं आहे. मागे ज्यावेळी गुलाबराव पाटील जलसंपदा मंत्री होते, महाभ्रष्ट माणूस, याने अक्षरशः या स्कीमचे तेरा तीन तेरा वाजवले आणि खूप मोठा पैसा या योजनेतून त्यांनी खाल्लेला आहे. मग आता हे हात कुठपर्यंत आहेत मित्रांनो? कारण कोणीतरी आवाज उठवतं, त्याला चार पैसे दिले की ते आपला आवाज बंद करतात. असं लोकसभेत किंवा विधानसभेत देखील आपण प्रश्न मांडताना आपण पाहतो मित्रांनो, अशा प्रकारची ज्याला मांडवली म्हणतो आपण ती होते आणि ते प्रश्न तसेच राहतात. गावकऱ्यांना याविषयी काही पडलेलं नाही, त्यांना पाणी येवो पाणी न येवो ते कधीही एक होत नाहीत, कारण त्यांना त्या गावात तशी दहशत असते किंवा हे पैसे खाणारे त्यांचे आपसातले बगलबच्चे असतात, त्यामुळे ते आवाज उठवत नाही. परंतु आम्ही लवकरच याबाबत जलसंपदा केंद्रीय मंत्री असतील, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री यांना याबाबत या भ्रष्टाचाराबाबत निवेदन देणार आहोत. आम्ही कर्जुले हरियाणी वासुंदे या ठिकाणचं जे टेंडर निघालेले त्याची माहिती अधिकारात जेव्हा माहिती घेतली ते जवळजवळ दोन तीनशे पानाचे टेंडर आहेत.
तर त्याच्यात गावात कामं तर पूर्ण झालेत, परंतु गाई, बैल, जनावर यांना सुद्धा पाणी जाते असं दाखवलेलं आहे. याविषयी आम्ही तुफान एक्सप्रेस आमच्या याच्यातून ऑनलाईन पोर्टलवरून बातम्या देखील दिल्या. स्वतः खासदार निलेश लंकेंनी लोकसभेत हा प्रश्न उठवला, परंतु कोणीही या विद गावकरी सुद्धा गप्प आहेत, कारण त्यांना सुद्धा काही काही हिस्सा काहींना मिळालेला आहे. अशा प्रकारे जे ओरड करतील त्यांना त्यांचा हिस्सा दिला जातो किंवा रात्रीची सोय केली जाते, ते आपले बिचारे गप्प बसतात. परंतु आता पुन्हा एकदा आज बजेट सत्रामध्ये खासदार निलेश लंके यांनी या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि त्यांनी आज म्हणजे एकोणीस मार्च या बजेट सत्रामध्ये त्यांनी काय मागणी केलेली आहे लोकसभेमध्ये ते आपण पाहूया. अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके.
जय शिवराय. माननीय सभापती महोदय, माझ्याकडे जलशक्ती मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली अनुदान मागण्यावरील चर्चेत बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमचा व आमच्या पक्ष नेतृत्वाचा आभारी आहे. महात्मा गांधी म्हणाले होते की पाणी हे निसर्गाचे वरदान आहे, ते जप जपून वापरावे. या धर्तीवर केंद्र सरकारने महत्त्वाकांक्षी योजना जल जल जीवन मिशन योजना आणली. त्याला भारताचे प्रधानमंत्री यांनी ड्रीम प्रोजेक्ट असे देखील म्हटले होते. जल जीवन मिशन योजनेमध्ये साठ टक्के केंद्र व चाळीस टक्के राज्य सरकारचा हिस्सा असतो. हर घर नल हर घर जल ही योजना प्रधानमंत्री यांची महत्त्वाची योजना आहे. या माध्यमातून प्रति व्यक्तीस पंचावन्न लिटर पाणी प्रतिदिनी देण्यात येणार असे उद्दिष्ट या योजनेत ठेवण्यात आले. माझ्या मतदारसंघामध्ये आठशे तीस योजना मंजूर असून त्यापैकी नऊशे सत्तावीस गावांना या योजना लागू होत आहे. आठशे तीस योजनामध्ये दोनशे दहा योजनांचे काम पूर्ण झाले आहे असे संबंधित अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. परंतु वस्तुस्थिती वस्तुस्थिती प्रथमदर्शी पन्नास योजना देखील पूर्ण नाही असे निदर्शनात आले आहे. आठशे तीस योजना मंजूर असून त्यासाठी तेराशे अडोतीस कोटी रुपये मंजूर झाले आहे. तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या माध्यमातून एकशे बारा योजनांसाठी एकूण बत्तीसशे कोटी रुपयाचे दोघे मिळून जवळपास चार हजार पाचशे अडोतीस कोटी रुपये अहमदनगर जिल्ह्यासाठी मिळाले आहे. एवढी मोठी रक्कम फक्त माझ्या एकट्या मतदारसंघा योजनेमार्फत आली असून या योजनेमध्ये अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरणाच्या तक्रारी माझ्यासमोर लोकप्रतिनिधी या नात्याने त्या भागातील सरपंच आणि ग्रामस्थांनी दिल्या आहे. यामध्ये प्रामुख्याच्या तक्रारी टेंडर प्रक्रियापासून ते काम करणे व बिल काढणे या सर्व प्रक्रियामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे प्रथमदर्शी दिसून येत आहे. एखाद्या योजनेसाठी पात्र नसताना देखील अपात्र ठेकेदाराला काम देण्यात आले आहे. काम पूर्ण असताना देखील बिल काढले गेले आहे. उदाहरणार्थ अर्थ वीस टक्के काम झाले असेल तर त्या ठिकाणी पन्नास टक्क्याचे बिल काढण्यात आलेले आहेत. याचबरोबरीने पाईपलाईनसाठी कमीत कमी चार साडेतीन ते चार फुटी चार फूट खोली अपेक्षित असताना फक्त अर्धा फूट किंवा एक फुटावर पाईप टाकले गेले आहे. याचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. त्या बाबतीतली मी मंत्री महोदयांना एक पेन ड्राईव्ह आणि फोटोकॉपी सुद्धा दिलेली आहे. ज्या ठिकाणी मृत जमीन असताना देखील हार्ड ड्रॉपचे बिल काढून शासनाने जास्तीत जास्त शासनाचे जास्तीत जास्त पैसे उकळण्याचे प्रकार झालेले आहेत. योजनेसाठी शासनाने ठरवून दिलेली पाईप खरेदी न करता निकृष्ट दर्जाचे पाईप या योजनेमध्ये खरेदी करून वापरण्यात आल्याचे दिसून येत आहे. यामुळे निकृष्ट दर्जाचे पाईप या योजनेमध्ये वापरले गेल्याचे दिसून येत आहे.
आपकी मांग क्या है? मांग मांग क्या है?
कमीत कमी एक लाख लिटर पाण्याची टाकी मंजूर असताना त्या ठिकाणी फक्त पन्नास ते साठ सत्तर हजार लिटर पाण्याची टाकी करून एक लाख लिटर पाण्याच्या टाकीचे बिल काढणे, कामाची मुदत पूर्ण होऊन सुद्धा योजना अपूर्णच आहे, परंतु अशा योजना अपूर्ण ठेवणाऱ्या ठेकेदारांवर कुठल्या प्रकारची कारवाई झालेली दिसून येत नाही. उलट पक्षी ठेकेदाराचे बिल मात्र काढण्यात आले. हार्ड ड्रॉपचे रेट जास्त असल्या कारणाने त्या ठिकाणी हार्ड ड्रॉपचे काम दाखवून जास्त बिल अदा करण्यात आलेले आहे. अशा अनेक योजना यामध्ये माझ्या मतदारसंघातील श्रीगोंदा तालुक्यातील आजनूज, नगर तालुक्यातील पारगाव, आमच्या पाथर्डी तालुक्यातील भगवानगड व एकशे सेहेचाळीस गावांची एकशे नव्वद कोटींची योजना, मिरी तिसगाव येथील तेहतीस गावांची एकशे पंचावन्न कोटींची योजना, बोधेगाव व सातगावे, दानेवाडी, कोरेगाव तालुका कर्जत, मौजे माळंगी तालुका कर्जत, कोरडगाव तालुका पाथर्डी, आल्हनवाडी तालुका पाथर्डी, माळी बाबुळगाव अमरापूर एकोणपन्नास गावांची एकशे अठ्ठावीस कोटींची योजना, माथनी तालुका नगर, आढळगाव तालुका श्रीगोंदा, नारायणडोह, मौजे तांभेरे, दरडगाव थडी, राहुरी, कोलार, निघोज अशा अनेक योजना, कान्हूर पठार आणि निघोज अशा अनेक योजनामध्ये त्या ठिकाणी अपार झाल्याचा दिसून येत आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही माहिती घेतल्यानंतर त्या ठिकाणी फक्त अठरा गावं पूर्ण असल्याची माहिती समोर आलेली आहे. फक्त अधिकाऱ्यांना पाठीशी घालणा घालण्याचा अधिकारी आणि ठेकेदारांना पाठीशी घालण्याचा प्रकार या ठिकाणी चालू आहे. जिल्हा परिषदने अहमदनगर या जिल्ह्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये चौऱ्याऐंशी कोटींची तरतूद केलेली आहे. या सर्व जलजीवनच्या योजना जर पूर्ण झाल्या असतील तर अतिरिक्त तरतुदीची गरज काय? माझ्या अहिल्यानगर मतदारसंघामध्ये आदिवासी भाग असून त्या आदिवासी भागामध्ये सुद्धा योजना त्या ठिकाणी झालेल्या दिसत नाही.
कृपया समाप्त करें, कृपया समाप्त करें, समाप्त करें,
दलितांच्या दलित वस्तीमध्ये सुद्धा योजना झालेल्या नाही.
कृपया
तरी माझी मागणी एकच आहे की माझ्या अहिल्यानगर लोकसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून मी जलशक्ती मंत्र्यांना सी आर पाटील साहेबांकडे नम्र विनंती करतो की पंतप्रधान महोदय नरेंद्र मोदी साहेबांच्या या स्वप्नपूर्ती योजनेसाठी केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन योजनेचे डायरेक्टर लेवलच्या अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्याखाली केंद्रीय स्तरीय स्तरीय चौकशी लावून संबंधित भ्रष्ट शासकीय अधिकाऱ्यांना शासकीय अधिकारी त्यांना तात्काळ सस्पेंड करून फौजदारी गुन्हा दाखल करावा, त्याचबरोबरीने त्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करावा अशी ही माझी मागणी आहे.
कृपया बात समाप्त करें। आपकी बात आ गई, धन्यवाद। समाप्त करें, कृपया समाप्त करें।
मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.